आता सध्या जर आपण बघितलं तर सोयाबीनचं आपलं पीक आता आंतरपीक जर बऱ्याच शेतकरी बंधूंनी सोयाबीनचं घेतलं असेल, कोणी भुईमुंग घेतलं असेल, तर शेतकरी बंधूंचं आंतरपीक जे आहे ते आता निघून गेलेलं आहे. त्यामुळे आता आपल्याला तूरवर पहिली फवारणी करणे गरजेचे आहे. ज्यामध्ये आपल्याला तूरवर पहिली फवारणी करत असताना आपल्याला सर्वप्रथम लक्ष देणे गरजेचे आहे की आपल्याला पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो. त्याचबरोबर आपल्याला याच फवारणीमध्ये चांगली फुलकडी यावी यासाठी देखील एक चांगल्या टॉनिकचा वापर करणे गरजेचे आहे. सोबतच आपल्याला एका बुरशीनाशकाचा वापर करणे गरजेचे आहे आणि चांगल्या पद्धतीनं तूर पिकाची ब्रांचिंग व्हावी यासाठी देखील एका त्यामध्ये विद्राव्य खताचा वापर करणे गरजेचे आहे. तर ही फवारणी आपण कोणती घ्यायला पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणारच आहे. परंतु जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल आणि तूर उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून काय नवनवीन माहिती येत असते तूर पिकाबद्दल त्या सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला ज्यावेळी आपल्याला पाने गुंडाळणारी अळी, पाने खाणारी अळी यासारख्या काही अळीचा प्रादुर्भाव जर तूर पिकामध्ये दिसत असेल तर आपल्याला त्या ठिकाणी एक कीटकनाशकाचा वापर करणे गरजेचे आहे, ज्यामध्ये तुम्ही क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के घटक असणाऱ्या कुठल्याही चांगल्या कंपनीचे एक गॅस पॉयझनचा वापर केला पाहिजे, जेणेकरून हे जे अळीचं संपूर्ण नियंत्रण आपल्याला करता येईल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के नाही मिळाला तर तुम्ही क्विनोलोफॉसचा देखील वापर करू शकता. याचं देखील प्रमाण चाळीस मिली प्रतिपंप असं तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी आपल्याला गोष्ट महत्त्वाची आहे की बुरशीनाशकाचा वापर अवश्य या ठिकाणी करायचा आहे. आणि बुरशीनाशकाचा मध्ये तुम्ही बऱ्याच वेळा आता आपण बघितलं तर तूर या पिकाच्या खोळावर जे आहे ते काळसर रंगाचे बुरशीजन्य रोग आपल्याला दिसतो. त्याचबरोबर आपल्याला पानावर देखील काही लाल चट्टे आणि पिवळसर असं पानं झालेलं दिसतात. त्यामुळे आपल्याला बुरशी जे नाशक जे आहे त्या ठिकाणी तुम्ही ब्ल्यू कॉपर या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. त्याचं जे प्रमाण आहे तीस ग्रॅम प्रतिपंप असं घेऊन संपूर्ण पिकावरती फवारणी करायची आहे. मित्रांनो, त्याचबरोबर चांगली कळी यावी आणि त्यासाठी आपल्याला एक चिलेटेड झिंकचा वापर जर केला तर अतिशय चांगले रिझल्ट तुम्हाला तूर या पिकामध्ये पाहायला मिळतील. चिलेटेड झिंक घेत असताना त्याचं प्रमाण आहे ते वीस ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. सोबतच मित्रांनो, आपल्याला एका टॉनिकचा देखील चांगल्या पद्धतीने वापर त्या ठिकाणी करायचा आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही एक तीन चार टॉनिकपैकी कुठलाही अमिनो बेस घटक असताना टॉनिक घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही कोरोमंडल कंपनीचं फॅन्टेक प्लस घेऊ शकता, त्याचं जे प्रमाण आहे पंधरा मिली प्रतिपंप घ्यायचं आहे, किंवा तुम्ही सिंजेंटा कंपनीचं इसायबियन घेऊ शकता, किंवा बायर कंपनीचं ॲम्बिशन आहे, किंवा वनिता ॲग्रो कंपनीचं हायकॉन सिक्स्टी आहे. या तीन चार टॉनिकपैकी कुठल्याही एखाद्या टॉनिकचा वापर करून तूर पिकावरती आपल्याला पहिली फवारणी करून घ्यायची आहे. मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने जर तूर पिकावर पहिली फवारणी केली तर नक्कीच आपल्या उत्पन्नात चांगली वाढ पाहायला मिळेल. अळीचं नियंत्रण, बुरशीचं नियंत्रण आणि फुलकळी जास्त निघण्यासाठी ही फवारणी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात एक गोष्ट सांगायची राहून गेली ती म्हणजे विद्राव्य खताचा देखील आपल्याला चांगल्या ब्रांचिंग झाली पाहिजे, फांद्या निघाल्या पाहिजे, फुटवा चांगला काढला पाहिजे, यासाठी बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अशाच पद्धतीच्या तूर पिकाविषयी नवनवीन माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या Helping Farmer या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.